आज महाशिवरात्र, आमच्या बाबांचा त्र्याहत्तरावा वाढदिवस. त्यानिमित्ताने केलेले आमच्या बाबां आमचे बाबा आमच्या शब्दात. प्रत्येकाच्या आयुष्यात असतं बाबा नावाचं गाव, पण घेऊ शकत नाही कुणी त्यांच्या मनाचा ठाव. न सांगताही ओळखतात ते लेकराच्या चेहऱ्यावरचे भाव. लेकरू कितीही मोठे झाले तरी घेतात ते त्यांच्या हृदयाचा ठाव. रडू येते बाळाला तेव्हा शिरते आईच्या कुशीत, बाबा मात्र जवळ न घेता असतात दुरूनच खुशीत. आई घेते लेकराला बिलगुल बिलगून जेव्हा होते त्याच्या हातून चूक, बाबा मात्र पाहतात दुरून भागवून घेतात भूक. फीस असो शाळेची वा असो इतर खर्च वेळ, बाबा पुरवतात पैसे आणि जुळवून नेतात वेळ. बाबांना पाहून वाटते किती ते तेजस्वी सत्व. आमच्या बाबा आमच्या चाळीशीनंतर कळते प्र तुमच्या प्रत्येक वागण्याचा वागण्याचे महत्त्व. किती ते वाचन कथा पुराण निरंतर, बाबांजवळ बसल्यावर नाही वाटत देवात आणि आमच्यात अंतर. उठल्यापासून झोपेपर्यंत असते श्लोकांचे पठण, बाबांकडे पाहून वाटते होईल का आपल्याकडून एवढे वाचन. बाबा आणि चहा आहे कसं अतुलनीय नातं, हे तेव्हाच कळतं जेव्हा बाबांना कोणी चहा पिताना पाहतं. <laughs> बाबा माझ्याकडे आल्यावर मीच काय चहाचे भांडे सुद्धा जाते दमून. वाटते तिकडे आई आणि तेजस्वी वहिनी वहिनीला कसे बरे काम उरकते. बाबांनी केलेली देवपूजा इतरांना वाटतो डंबाचार. बाबांनी केलेली देवपूजा इतरांना वाटतो डंबाचार, पण खरे सांगू त्यांनी पूजा केल्यावरच वाटतो पूर्ण झाला कुलाचार. <laughs> बाबा नैवेद्य देवाला नैवेद्य दाखवतात तेव्हा वाटतो अर्पण सोहळा. बाबा देवाला नैवेद्य दाखवतात तेव्हा वाटतो अर्पण सोहळा. त्यांच्या मंत्रोच्चारानेच होतात सर्वजण गोळा. <laughs> देवाची आरती गाताना इतके होतात ते भक्तिमय. देवाची आरती गाताना इतके होतात ते भक्तिमय की वयोमानाने शब्द मागे पुढे झाले तरी देवसुद्धा म्हणत नसेल आता मी रागवलोय. <laughs>
आजी आजी नको रडू.
जेवताना ते जरी एकटे असले तरी वाटतो पंगत सोहळा. एवढे तल्लीन होऊन होतात एवढे तल्लीन होऊन ते श्लोक म्हणतात की कधीही श्लोक न ऐकणाऱ्यांचे सुद्धा कान होतात गोळा. वाटले होते आईवर चार ओळी लिहिण्याचे भाग्य लाभले होते, आता बाबांवरही लिहू. खरे तर वहीच्या अंतापासून लिखाण सुरू केले, जसं तुला मी काल सांगितलं, खरे तर वहीच्या अंतापासून लिखाण सुरू केले ते वाट केले तर आता वाटते अगं अनघा अंत कुठे, आयुष्याची सुरुवातच आहे ते.